नमस्कार, मी प्रीती. पावसाळ्याचे दिवस आहे आणि सगळीकडं जो निसर्ग असा सुंदर असा बहरून आलेला आहे आणि त्यात श्रावण महिना. तर आज मी कुठलंही पुस्तकाचा रिव्ह्यू घेऊन नाही आले, तर आज मी बोलणार आहे कवितांवर. तर स्पेशली पावसाळ्यामध्ये श्रावण महिना हा माझा आवडीचा, कारण त्यामध्ये तो जो ऊन पावसाचा जो पाठ शिवणीचा जो खेळ असतो आणि तो सगळीकडचा तो सुंदर असा निसर्ग, ते हिरवे कोवळे गवत आणि तो म्हणतात ना, एखादं समजा तुमच्या घरात एखादं जुनं पेंटिंग आहे, त्याच्यावर अशी धूळ पसरलेली आहे आणि ज्यावेळेस तुम्ही ती पुसता त्यावेळेस तो जी पेंटिंग कशी सुंदर दिसते, तसा ह्या दिवसामध्ये हा निसर्ग अगदी स्वच्छ सुंदर असा धुतल्यासारखा दिसतो आणि तो मला प्रचंड आवडतो. आणि ह्या पावसाच्या काळामध्ये माझ्यामधली एक कवयित्री जागृत होते. <laughs> म्हणजे ह्या काळात मला कविता वाचायला प्रचंड आवडतं, कारण इतका सुंदर निसर्ग असतो आणि त्या निसर्गावरच्या कविता ऐकायला कुणाला नाही आवडणार. आणि मला कविता वाचायला प्रचंड, ऐकायला वाचायला प्रचंड ह्या काळात आवडत असतो. म्हणजे माझी पावसाळ्याची कन्सेप्टच ही आहे की बाई सुंदर असा रिमझिम पाऊस असावा, हातामध्ये वाफाळलेला चहाचा एक कप असावा आणि एक सुंदर कवितेचं पुस्तक तुमच्या हातात पाहिजे. अजून काय हवं, म्हणजे स्वर्गाची परिभाषाच ही आहे. आणि आज मी हा व्हिडिओ स्पेशली का बनवत आहे, तर काय मराठी भाषेची समृद्धी आहे, काय मराठी भाषा ही म्हणजे अभिजात भाषा ही एक हजार वर्षापूर्वीची संस्कृती लाभलेली ही जी भाषा आहे, खरंच मी स्वतःला भाग्यवान समजते की मला मराठी बोलता आणि वाचता येतं. काय सुंदर कविता आहेत, म्हणजे किती सुंदर कविता असाव्यात ह्या मराठीमध्ये. काय कवी कवी लोकांनी जे शब्दरचना, काय शब्द वापरून काय कविता केल्यात आणि मला असं वाटलं की नक्की मी त्या तुमच्याबरोबर शेअर कराव्यात. अरे काय भाषा संपन्नता आहे. पावसाळ्यातल्याच कवितांमध्ये माझे आवडते कवी म्हणजे बालकवी, आणि बालकवींची आवडती माझी कविता म्हणजे श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, वरती बघता वरती बघता इंद्रधनुचे गोफ दुहेरी बिनलासी, मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी कुणी भासे. आणि त्यातच अजून एक बालकवींची ह्या पावसावरची कविता आहे आणि काय सुंदर कविता आहे त्यांची ती, हिरवे हिरवा गार गालीचा, हरित तृणाच्या मखमालीचा, त्या मखमालीवरती त्या मखमालीवरती फुलराणी खेळत होती. अरे काय भाषा आहे, काय म्हणजे शब्दरचना आहे. त्यात नंतर मला आणखी एक कविता प्रचंड आवडते पावसाळ्यातली आणि सुंदर कविता आहे, मंगेश पाडगावकरांची कविता आहे. मातीची ही मात मृत्यूंवर, मृत्युंजय श्रद्धेचा अंकुर, हा सृजनांचा विजयध्वज, ही जीवन साक्षात्कार, पहिल्या हिरव्या तृणपात्याचा आज असे सत्कार. वा, काय भाषा आहे. म्हटले स्वागत गीत खगांनी, केला मुजरा लवून ढगांनी, लाल मातीचा गुलाल उधळीत पवन करी संचार, पहिल्या हिरव्या तृणपात्याचा आज असे सत्कार. बालकवी मंगेश पाडगावकर, विदा करंदीकर, अगदी पुलंच्या सुद्धा काही कविता आहेत, त्यामध्ये शांता शेळकेंच्या कविता, बहिणाबाईंच्या कविता. अरे काय क काय म्हणजे भाषेचं भांडार आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की एका समुद्रकिनारी तुम्ही बसला आणि त्यातले काहीच थीम मी तुम्हाला सांगत आहे आणि खरंच मला मनापासून या कविता तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्या. यातली एक अतिशय सुंदर कविता आहे शांता शेळके यांची, आला पाऊस मातीच्या वासात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग, मोती गुंफीत मोकळ्या केसात ग, आभाळात आले काळे काळे ढग, धार कोसळल्या निवेत ग मग, धुंद दरवळी धरणीच्या श्वासात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग, विजा कडाडता भय दाटे उरी, एकली मी इथे सखा राहे दुरी, मन व्याकुळ सजनाच्या ध्यासात ग, आला पाऊस मातीच्या वासात ग. वा, काय सुंदर कविता आहे. आणि त्यामध्ये बहिणाबाईंची कविता तर बापरे, त्यांचा तो एक वेगळाच बाज होता. म्हणजे बहिणाबाई ही एक अशिक्षित बाई होती, ह्याच्यावर विश्वासच पटणार नाही अशा त्यांच्या कविता आहेत. त्यांची एक मला लहानपणी शाळेत एक कविता होती मनावरची, मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिरी येते पिकावर, मन केवढ केवढ जसं खाकसाचा दाना, मग एवढ एवढ त्यात आभाळ मायेना. बापरे, काय शब्दरचना आहे. मन केवढं आहे तर ते छोट्याशा खाकसाच्या दाण्याइतकंही आहे आणि मन एवढं आहे की त्याच्यामध्ये आभाळसुद्धा मान म्हणजे मावत नाही, अशी त्यांची ती मनावरची कविता होती. तशीच त्यांनी पावसावर ही कविता केली आहे. अप्रतिम कविता. धरणीच्या कुशीमध्ये बिय बियाण निजली, वरे पसरली माती जशी साल पांघरली, बिय दरारे भुईत सर्वे कोंब आली वर, शहारल रो रान जसं अंगावर ती शहारे. अरे काय कविता आहेत. आणि यातच मी आज एक कविता शोधली, म्हणजे मला मी मागच्याच स्टेटसला टाकलं होतं प्राजक्ताची, प्राजक्ताचं सडा, त्याला खूप लोकांनी लाईक केलं. मी म्हटलं प्राजक्ताच्या फुलांवर देखील कविता असेल आणि त्याच्यावर मला सुंदर कविता मिळाल्या आणि त्यातल्या मला दोन खूप आवडल्या, मी त्या बोलते. व्हिडिओ थोडा मोठा होतोय पण खरंच मला शेअर करावं असं वाटतंय. तर ह्या दोन कविता मी प्राजक्ताच्या फुलांच्या सांगते. आज जन्म उद्या उमलणे, आज जन्म उद्या उमलणे, आज कळी उद्या फुलणे, दोन दिवस आयुष्य जगणे, हसत हसत मातीत विसळणे, भरघोस सुगंधाची दरवळ करणे, भरघोस सुगंधाची दरवळ करणे, एकत्र येऊन ओंजळ भरणे, कणभर असून मनभर देणे, कणभर असून मनभर देणे, जाता जाता सडा घालणे. आयुष्य हे काही दिवसांचे, आयुष्य हे काही दिवसांचे, प्राजक्ताचा सोहळा करणे. काय ह्या कवयित्रीनी काय त्या फुलांचं म्हणजे प्राजक्ताच्या फुलांचं काय कौ म्हणजे किती सुंदररित्या मांडली. आणि त्यातलीच एक छोटीशी कविता आहे प्राजक्ताच्या फुलांची, तेवढी मी सांगते कारण व्हिडिओ मोठा होतोय. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते साडी, येतो वारा पहा भरारा गवतात खुशीने डुले, टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. खरंच सुंदर कविता आहेत, वाचा, आवडतील तुम्हाला. Thank you.